टप्पा आहे. हो, पहिल्यांदा सांगा, पहिल्यांदा दादा, पहिल्यांदा नाफेड उतरलंय. साठ वर्षात नाफेड तर उतरवलं बी नाही.
दादा मोठे
म्हणून सांगते, पर्याय काढलेले चालतच नाही.
नाफेडचे लोक श्रीमंत झाले, शेतकरी श्रीमंत नाही झाले, नाफेडचे श्रीमंत झाले.
माझी माझी विनंती आहे, मी तुमच्या बरोबर आहे ना, माझं तर ऐका, मला काहीच हरकत नाही.
हो,
बघा, केंद्र सरकार केंद्र सरकार इथनं नाफेड खरेदी करणार नाही, दुसऱ्या राज्यात जाईल, मला काही घेणं देणं नाहीये.
नाफेडच्या कंपन्या कोट्यावधी भिकारी झाले.
तुम्हाला पर्याय नकोय, तुम्हाला पर्याय नकोय, तुम्हाला पर्याय नकोय,
काल दिवस मार्केट काय होतं
नाहीच पाहिजे.
कालचं मार्केट काय होतं, आजचं काय आहे मॅडम मार्केट?
हा बंद करून टाकू. तुम्हाला नकोय ना, त्याच्यात जी चांगली पद्धती येईल मार्केटमध्ये मार्केटमध्ये उतरायला पाहिजे दादा. तर त्याच्यासाठी मग त्याच्यासाठीच आता पुढची पायरी येते की आता आमचं म्हणणं आहे की नका करू, मार्केटमध्ये उतरा, तुम्हाला तो
हो,
चाळी नाफेडच्या चाळी भरून राहिले आता, अजून नाफेड उतरलं नाही ते चाळी भरून राहिले.
पर्यायच नकोय. पण मग मला एक सांगा ना, तुम्ही मार्गच काढू देत नाहीये ना, मार्गच मार्गच
मग चाळी कशा भरून राहिले? अजून नाफेड उतरलं नाही.
ए आपणच दिला नाही पाहिजे रे.
काढू दे. नाफेड अजून उतरलंच नाहीये,
बरोबर,
चाळी भरून गेल्या
उतरलंच नाहीये दादा. कागदावर तरी चौकशी करून घ्यायची.
आपणच नाही दिला पाहिजे रे.
हे बघा, मला मला एकच सांगायचंय तुम्हाला सगळ्यांना, कांद्यावर प्रश्नावर पर्याय काढायचे नाहीये. शेवटचा मुद्दा बोलू दे दादा, शेवटचा मुद्दा बोलू दे, शेवटचा मुद्दा बोलू द्या आणि त्याच्यानंतर जाणून घ्या.
बोलल्या रे,
पाचशे रुपये एका दिवसात
मला एक सांगा, मला एक सांगा, पहिल्यांदा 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 असं पण झालं की रातोरात भाव वाढतात ना,
डायरेक्ट हजार.
रातोरात कमी झाले होते, रात्रीच कमी झाले होते.
त्याच्यासाठीच अशी योजना येते.
हे निर्णय सगळे रात्रीचेच होतात.
मग कसे
दादा दादा भाव स्थिर करायला, दादा भाव स्थिर करायला अशी योजना येतात, तुम्ही ती समजून तर घ्या.
त्या गुमसुमी घ्या, त्याच्या त्याच्या समजी नाही काय करवा,
ए दादा,
काय समजी घ्यावा ना.
मला
चार हजार कांदा दोन हजार काय घ्या.
आपण निर्यात मग खुली नाही करायची का?
अहो पहा ना,
मग वाढेल ना आता.
एवढं मोकळं विषय.
तुम्ही तुमचं म्हणणं आहे निर्यात खुली पण नाही करायची, नाफेड पण नकोय, मला पर्याय तर सांगाल दादा, पर्याय तर सांगा तुम्ही.
नाही नाही, निर्यात खुली झाली पाहिजे, नाफेड बंद करा.
तुम्हाला पर्याय नकोय.
चाळी पर्याय तुम्ही जेव्हा शेतकऱ्याला.
त्या-